मासिक पाळी ही प्रत्येक महिन्यात येणारी एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. सामान्यतः 28 ते 30 दिवसाने महिलांच्या मासिक पाळीची सायकल रिपीट होत असते. साधारणपणे मासिक पाळीमध्ये 5 ते 7 दिवस रक्तस्राव होतो. रक्तस्राव व्यवस्थित योग्य प्रमाणात होऊन मासिक पाळी दर महिन्याला येत असेल तर ही एक चांगली गोष्ट आहे. पण आपल्यातल्याच काही जणींना दर महिन्याला येणाऱ्या मासिक पाळीचा फार त्रास असतो. बऱ्याच महिलांना मासिक पाळी दरम्यान पोटदुखी, पाठदुखी, वेदना होणं, रक्तस्राव जास्त किंवा कमी रक्तस्राव होणं अशा अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. जर पाळी दरम्यान फक्त 2 ते 3 दिवसच रक्तस्राव होत असेल किंवा अंगावरून काहीही जात नसेल तर हे पाळीच्या अनेक समस्यांपैकी एक सर्वात मोठी समस्या आहे आणि ही गंभीर समस्या असू शकते. कारण मासिक पाळीचा प्रवाह सामान्यपेक्षा जास्त किंवा खूप कमी असणं योग्य नाहीये. जर तुमच्या मासिक पाळीमध्ये जास्त Bleeding होत नसेल किंवा 1 ते 2 दिवस फक्त Bleeding होतं आणि नंतर थांबतं, तर यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये 4 बियांचा समावेश नक्कीच करा. यामुळे तुम्हाला आरोग्याच्या दृष्टीने फायदाच होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही काय कराल, सगळ्यांनाच माहीत असेल अळशी. periods फ्लो योग्य प्रमाणात आणि व्यवस्थित करण्यासाठी अळशींच्या बियांचा आपल्या रोजच्या डाएटमध्ये समावेश करायलाच हवा. अळशीच्या बिया कोरड्या म्हणजेच हलकं भाजून घ्यायचंय. त्यानंतर ह्या भाजलेल्या बियांचं मिक्सरमध्ये वाटून बारीक पूड करून घ्यायची. ही बारीक पूड पाण्यात मिक्स करून दिवसभरातून एकदा हे अळशीच्या बियांचं पाणी प्यायचे. अळशीच्या बिया खाल्ल्यानं शरीरातील इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हार्मोन्सचं संतुलन राखलं जातं, पण हे जास्त प्रमाणात खाणं आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतं. यासाठीच अळशींच्या बिया योग्य प्रमाणातच खाल्ल्या गेल्या पाहिजेत. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट आहे सूर्यफुलांच्या बिया. मासिक पाळीत रक्तस्राव जर कमी होत असेल तर सूर्यफुलांच्या बिया खाणं फायदेशीर ठरू शकतं. आपल्या रोजच्या जेवणात किंवा फळ खाताना सूर्यफुलांच्या बिया फळांवर भुरभुरून घ्याव्यात. या बिया शरीरातील हार्मोन संतुलन राखण्यासाठी मदत करतात आणि तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतील. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तीळ. periods मध्ये ब्लड फ्लो नियमित करण्यासाठी तीळ प्रभावी आहे. या बियांमध्ये लिग्नन्स असतात. या बिया हार्मोन्स असंतुलन करणं, त्याचप्रमाणे जळजळ होणं किंवा पुरळ आणि मूड स्विंग्स कमी करतात. या बियांचा आहारात समावेश केल्यानं गर्भाशयांचं आकुंचन वाढण्यासाठी मदत होते आणि योग्य तो ब्लिडिंगचा फ्लो होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाची आणि चौथी गोष्ट म्हणजे चिया सीड्स. चिया सीड्समध्ये असलेले गुणधर्म मासिक पाळीसाठी आवश्यक हार्मोन्स आपल्या शरीराला मिळवून देण्यासाठी मदत करतात. या बियांचा आहारात समावेश केल्यानं मासिक पाळी नियमित होते आणि प्रवाह सुद्धा नियमित होतो. चिया सीड्सचं पाणी सकाळी रिकामी पोटी प्यायल्यानं ब्लड फ्लो सुरळीत होण्यासाठी मदत होते. महिलांनी निरोगी राहण्यासाठी आणि त्यांची मासिक पाळी योग्य वेळी येणं गरजेचं आहे. जर तुम्हाला मासिक पाळी दरम्यान फक्त 1 ते 2 दिवसच Bleeding होत असेल तर त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. वेळीच डॉक्टरांचा योग्य तो सल्ला नक्कीच घ्या आणि आहारामध्ये ज्या काही आत्ता मी तुम्हाला सांगितल्या 4 फळांच्या बियांचा नक्कीच समावेश करून पहा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि अजून कोणत्या हेल्थ रिलेटेड टिप्स हव्या असतील तर हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचप्रमाणे Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.